सामान्य जनतेचा परभणी जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण बुधवंत यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत भाजपाला लक्ष्मण बुधवंत यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलाय यावेळी अमृता नागरे यांची उपस्थिती होती यावेळी पक्षाचा रुमाल घालून पक्षामध्ये सुरेश नागरे यांनी स्वागत केलंय या पक्षप्रवेशामुळे भाजपला जिंतूर तालुक्यामध्ये मोठं खिंडार पडलं असून विद्यमान आमदार यांना मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे आज आपण वंचित मध्ये प्रवेश केलाय कारण का कारण काय म्हणजे पहिले भाजपचे तालुका अध्यक्ष होतात आपण नंतर जिल्हा उपाध्यक्ष पदावर गेला आणि आता जिल्हा उपाध्यक्ष पदा पदावरून डायरेक्ट वंचित पदा मध्ये प्रवेश केला याच नेमकं कारण सांगा मी भारतीय जनता पार्टीच्या सध्याचा जिल्हा उपाध्यक्ष होतो या अगोदर सहा महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो परंतु या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं समीकरण बघत असताना जो काही महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मराठवाड्यामध्ये जो वाद सुरू आहे त्या वादाचं रूपांतर जिंतुम विधानसभेमध्ये झालं मागच्या वेळेस आपण लोकसभेमध्ये देखील ते बघितलं आणि ही सर्व बघत असताना आणि नागरी फॅमिलीचं माझं बंद संबंध आहे मी पाच वर्षाच्या पूर्वी वीस वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत नागरे फॅमिलीतच राहिलेलो आहे आजही एक फॅमिलीचं प्रेम आणि कुठंतरी एक आधार लागतो या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि सुरेश नागरे यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश केलेला आहे आपल्या या प्रवेशामुळं समाजातील जी आपण निर्माण केलेली भगवान बाबा भावा युवक प्रतिष्ठान संघटना जी काही आहे ती संघटना पूर्णपणे आपल्यासोबत येईल मुळातच ही संघटना ह्या तत्वावर तयार झालेली आहे की ही संघटना समाजाचंच काम करते या अगोदर देखील ही संघटना दोन हजार सातपासून समाजाचं काम करत असताना याच वेळेस अशी आम्हाला गरज पडेल कारण जो एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार नागरेसाहेब आमदार होते त्याच्यानंतर समाजाचा कुठलाच उमेदवार या ठिकाणी उभा राहिला नाही आणि त्यामुळे संघटनेला कधी गरजच पडली नाही की आपण कोणालातरी पाठिंबा द्यायचा परंतु निश्चितच सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मलाच आठ दिवसापासून प्रेशर आणले की आपल्याला प्रवेश करणं गरजेचं आहे आज समाजाची स्थिती आणि समाजाचा उमेदवार ह्या गोष्टीमुळे मला समाजच नाही तर संघटनाच नाही तर इतर सर्व जातीच्या सर्वांचा पाठिंबा मला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार देखील आहेत कधी जाणार आहेत कधी जाणार आहेत त्याच्याचा आज हे तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळालं पत्रकारांचं प्रेम याच्यामुळं जास्त आहे दादा आपल्यावर की आपण पंकजाताईंचे आणि मुंडे घराण्यांचे भक्तात तिथं वंजारी समाजाचा पहिल्यांदा नागरे साहेबानंतर सक्षम उमेदवार भेटलाय त्यामुळं आमचे प्रश्न होते आज पंकजाताईनं कटेंगे तो बटोंगे बटोगे तो कटोगे या नाऱ्याचा देखील विरोध केला त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही पंकजाताई ही समाजापुरती तुम्ही मर्यादित करू नका पहिली गोष्ट त्या राष्ट्रीय नेत्या आहेत गोपीनाथ मुंडे साहेबानं समाजासाठी तर काम केलंच परंतु मुंडे साहेबानं सगळ्या समाजासाठी काम केले आणि त्या समाजाचा वारसा पंकजताई आजही चालू होतात आम्ही पंकजताईबद्दल कधीच विरोध करणार नाही ते आमच्या लोकनेते आहेत परंतु जिंतूर विधानसभेची परिस्थिती बघत असताना समाजासाठी नागरे साहेबांना जिंतूरमध्ये काम केलेलं आहे समाजाचा एक नेता म्हणून आणि आज योगायोगाने साहेब खायात नाहीत त्यांचा मुलगा जिंतूर विधानसभा लढवतो आणि आमचं कर्तव्य होत की त्या मुलाला आम्ही पाहिजे असा काही विषय नाही त्या लोक नेत्या नाहीत आज लक्ष्मी जाहीर प्रवेश घेतला वंचित बहुजन घाडीमध्ये आपल्याकडे याचा प्रचंड आनंद मला नक्कीच होतोय फक्त माझी इच्छा भाऊबीजीच्या दिवशीच होती की माझ्या भावा माझ्याकडे आमच्याकडे परत या परिवारामध्ये एक राजकीय पद्धतीने सामील व्हावं पण मला असं कधीच वाटलं नाही की माझे बंधू माझे मोठे भाऊ लक्ष्मण दादा आमच्या सोबत नव्हते राजकारणाच्या गोष्टी असतील आपापल्या जाग्यावरती पण आमचं नातं नेहमीच घनिष्ठ होतं आणि मी ते दिवस बिलकुल नाही विचारू विसरू शकत जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा आपण पहिल्यांदा पूर्ण जिंतूर तालुक्यामध्ये मी कुठे जेवायला गेली असेल घरी तर लक्ष्मी भाऊंच्या घरी गेले होते मी आणि माझं एकदम जोरात त्यांनी स्वागत केला होता जया दाईनगी आणि लक्ष्मी सो आमचं नातं खूप जुनं आहे आणि अशी नाती कधीच तुटू शकत नाही राजकारणामुळे किंवा कोणत्याही पक्षामुळे आपण जे म्हणतो किंवा आता वारसा जसं माझ्या रक्तामध्ये मी असं म्हणेल की मी लहान होते लग्नाच्या आधी माझा आजोळ आता नात्राय आहे परळी वैजनाथ आदरणीय गोपनाथरावजी मुंडे म्हणजे मामा होते भाजप हे मी लहानपणी पाहिलंय लग्नानंतर पूर्णपणे काँग्रेसकडे आणि आता भैयासोबत सुरेश भैया नागरेंसोबत आता आम्ही वंचित मध्ये आहे आम्ही सर्वजण एक परिवार आहोत तर सर्वप्रथम मी हेच म्हणेल की राजकारणामध्ये सर्वात गोष्ट महत्वाची असते ती म्हणजे प्रेम आणि जेव्हा प्रेम असत ते कधीच जरी थोडस इकडे तिकडे गेलं तरी ते शेवटी वेळेवर एकत्रच जसं आता आपले बंधू आपले प्रत्येक जण जे पण प्रेम करतात भैयांवरती आणि लक्ष्मी घाऊन वरती ते आता आपण सर्वजण एकत्र एक आलो आहोत तर ताकद नक्कीच वाढलीये इमोशनल ताकद आपण म्हणतो ती तर माझी आणि सुरेश यांची जास्त आहे आणि बाकीची तर ताकी ताकद आहेच आपली सर्वजण आता आपल्यासोबत आहेत तर मला खूप आनंद आहे आज खूप मोठा दिवस झाला असं मी म्हणेन